मुलांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे अहंकाराने सर्वनाशच होतो. एक छोटेसे गाव होते बरं का. त्या गावामध्ये एक मूर्तिकार राहत होता. तो अतिशय छान सुबक अशा मूर्त्या बनवत असे. आणि एके दिवशी काय झालं, त्या मूर्तिकाराकडे एक श्रीमंत माणूस आला आणि स्वतःसारखी हुबेहूब मूर्ती त्याने बनवावी अशी विनंती त्याने मूर्तिकाराला केली. खूप दिवसांनी मूर्तिकाराने तशी मूर्ती बनवली आणि त्या श्रीमंत माणसाच्या घरी तो गेला. ती मूर्ती बघून श्रीमंत माणूस अतिशय अचंबित झाला, अतिशय आनंदी झाला. त्याच्या डोळ्यावर त्याचा विश्वाससुद्धा बसला नाही. अगदी हुबेहूब आपल्यासारखी मूर्ती पाहून त्या माणसाने, श्रीमंत माणसाने मूर्तिकाराला खूप पैसे दिले. मूर्तिकाराला खूप आनंद झाला बरं का. हळूहळू या मूर्तिकाराची ख्याती प्रसिद्धी त्या राज्याच्या राजापर्यंत गेली. राजाने मूर्तिकाराला खास आमंत्रण पाठवले आणि स्वतःच्या राजदरबारामध्ये बोलावून घेतले आणि त्याला आपल्यासारखी हुबेहूब मूर्ती तयार करण्याची विनंती केली. मूर्तिकाराने राजाची अगदी हुबेहूब त्या राजासारखीच ऐट असणारी सिंहासनावर बसलेली सुंदर अशी मूर्ती तयार केली बरं का. ती मूर्ती पाहून राजा अतिशय खुश झाला. इतका आनंद झाला राजाला की त्याने मूर्तिकाराला भरपूर सोनं, नाणं, द्रव्य, पैसे दिले आणि हळूहळू मूर्तिकार खूप श्रीमंत झाला आणि तो राज्याच्या अगदी खास मर्जीतला माणूसही झाला बरं का. आता एवढी श्रीमंती आली आणि व्हायचे तेच झाले. मूर्तिकार अतिशय गर्विष्ठ झाला आणि त्याला स्वतःविषयी अतिशय अहंकार वाटू लागला. मी सर्वात चांगला मूर्तिकार आहे अशा अहंकाराने तो राज्यामध्ये फिरू लागला. इतरांना अगदी तुच्छ समजू लागला. कोणत्याही कलेला नावे ठेवू लागला. इतरांशी अगदी तुच्छ समजून वागू लागला. आता एके दिवशी काय झालं, त्या राजाकडे राज्यातील एक प्रसिद्ध असा महान ज्योतिषी आला होता बरं का. हे त्या मूर्तिकाराला समजले आणि त्याला असं वाटलं की आपणही आपलं भविष्य जाणून घ्यावं. आणि तो मोह झाल्यावर त्याने भविष्यकाराला आपल्या घरी बोलावले आणि आपले भविष्य विचारले. मूर्तिकाराने आपला हात त्या ज्योतिषाला दाखवला बरं का. तेव्हा ज्योतिषी म्हणाला, बरोबर 11 दिवसांनी तुझा मृत्यू होणार आहे असे भाकीत ज्योतिषाने सांगितल्याबरोबर खरोखर मूर्तिकार मनातून खूप चरकला, घाबरला, परंतु त्याला रागही आला बरं का. असा हे सांगणारा कोण आहे हा ज्योतिषी? मूर्तिकाराने पहिल्यांदा त्याचा अपमान केला, त्याला तो रागावला, बोल बोल बोलला आणि त्याला घराबाहेर हाकलून सुद्धा दिलं बरं का. आता मूर्तिकार मनातून खरं तर घाबरला होता बरं का. काहीतरी उपाय आपण करायला पाहिजे असा त्याने विचार केला. आपल्याकडे 10 दिवस आहेत, त्यामध्ये आपण आपल्यासारख्या दिसणाऱ्या हुबेहूब मूर्ती तयार करूयात. प्रत्येक दिवशी तो स्वतःसारखी दिसणारी एक मूर्ती तयार करू लागला आणि या सगळ्या मूर्तीमध्ये तो आपण झोपलो आहे अशी मूर्ती बनवत असे बरं का. आपल्यासारखी स्वतःसारखी दिसणारी मूर्ती. हा मूर्तिकार मुळी मूर्ती बनवण्यामध्ये निष्णातच होता. 9 दिवसामध्ये त्याने हुबेहूब त्याच्यासारख्या दिसणाऱ्या परंतु झोपलेल्या स्वतःच्याच मूर्ती त्याने बनवल्या. बरोबर 10व्या दिवशी खरोखर यमदूत आपल्याला न्यायला आला तर यमदूताला आपण ओळखूच येऊ नये आणि तो फसावा अशी त्याची योजना होती. बरोबर 10व्या दिवशी तो पण त्या मूर्तीबरोबर आडवा झोपला बरं का. आणि रात्र झाल्यावर खरोखर यमदूत आला आणि यमदूत बुचकळ्यात पडला की यातला खरा मूर्तिकार कोण आहे बरं. यमदूताने खूप विचार केला बरं का. सगळ्या मूर्ती एकसारख्याच होत्या आणि तिथेच त्या मूर्तींच्या शेजारीच हा मूर्तिकार झोपलेला होता. आता काहीतरी करून या मूर्तिकाराला जागं केलं पाहिजे असं यमदूताला वाटलं. आपण हुबेहूब मूर्ती बनवल्या आहेत. मूर्तिकार तर अगदी निश्चिंत होऊन झोपला होता की आता यमदूत फसणार आणि आपल्याला न घेताच निघून जाणार असे त्याला वाटत होते. तो यमदूत मोठा चतुर होता बरं का. तो काय म्हणाला माहिती आहे का की अरे बापरे, या मूर्तिकार हा फारच हुशार आहे बरं का आणि खूप मोठा कलाकार आहे. त्याने स्वतःच्याच किती सुंदर आणि सुबक हुबेहूब मूर्ती बनवल्या आहे, वा छान, असं म्हणत तो एक एक मूर्तीच्या जवळून जात जात हिंडत होता बरं का आणि बघत होता, मूर्तीकडे बघत होता, प्रत्येक मूर्ती निरीक्षण करतोय असे भासवत होता. परंतु एका मूर्तीपाशी तो थोडासा रेंगाळला आणि म्हणाला, अरे चा, पण ह्या मूर्तीमध्ये काहीतरी थोडीशी चूक झाली आहे बरं का. हा एक हात बरोबर नाही वाटत आहे, हा एक हात जरा छोटा झाला आहे. असे म्हटल्याबरोबर मूर्तिकार ताडकन उठला आणि म्हणाला, शक्यच नाही, मी आणि चूक अशक्य.
यमदूत म्हणाला, अरे वेड्या, मला माहीतच होतं तुझा अहंकार काही तुला स्वस्थ बसू देणार नाही, म्हणून मुद्दाम तुला चिडवायला, तुला उठवायला मी असे म्हणालो. माझी युक्ती तर कामी आली बरं का, आता चल माझ्याबरोबर. असे म्हणून यमदूत त्याला घेऊन स्वर्गामध्ये गेला. याच्यातनं काय शिकायचं मुलांनो? तात्पर्य काय? अहंकाराने माणसाचा नाश होतो. त्यामुळे कधीही अहंकारी व्हायचं नाही, गर्व करायचा नाही. ठेवाल ना लक्षात? आवडली ना गोष्ट?